भारतीय बौद्धजन विकास समितीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त वही पेन संकलन वितरण कार्यक्रमाअंतर्गत दोन हजार पंचवीस सव्वीस चे नवनियुक्त आठवे अध्यक्ष प्रमोद गायकवाड यांची निवड झाली. मागील आठ वर्ष सातत्याने संकलन वितरण अभियान राबविण्यात येत असून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त संकलित केलेल्या वही पेन हे गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना वितरण केले जाते. यावर्षी त्यागमूर्ती माता रमाई जयंती ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीपर्यंत वही पेन संकलन अभियान राबविण्यात येणार आहे. या वर्षीच्या अध्यक्षाची घोषणा मावळते अध्यक्ष प्रताप सोनावणे यांनी केली. माता रमाई जयंतीनिमित्त शारदाताई मुंडे यांनी साहेबांची रमा हे एक पात्री प्रयोग सादर केला. उपस्थित सर्वांनी याला प्रचंड प्रतिसाद दिला. नवनिर्वाचित अध्यक्ष प्रमोद गायकवाड यांनी यावेळी सर्व बांधवांनी वही पेन अभियान यशस्वी करण्याकरिता मार्गदर्शन केले.
मृत्यूचं मरणाचं थैमान सुरू झालं. काही दिवसानं बाबी गेला, नाही रडली म्या, पर वनन सोडायचं म्हणून लई रडाय आलं. गोविंदपूरकर मामा आणि वलगणकर काका मासनी न्यायला आले. म्या धाय मोकळून रडत होती. मला वनन सोडायचं नव्हतं, मायची यादी. मग म्हैस आलो, मामा मामी काका काकू लई जीव लावायची. पडीन ती काम म्या करीत होती, पर मायची लई याद यायची. एक दिवस मामा म्हणतोय, वलगणकर रामीसाठी रिश्ता बघायला हवं नव वय व, पर हे रामी अनाथ, काय करायचं हो? आपण असलो तरी माय बाप नाही तिला. एक रिश्ता हाय आपल्या समाजात, लय मोठं शिकलंय ते पोर, पर त्याच ठरलंय म्हण, विचारून तर बघू. माझी सुभेदार पलटणीतलं सुभेदार घरला आलं. आमची रामी अनाथ आहे बरं, मायबाप नाही. मला बघता क्षणी सुभेदारानं साखरपुडी दिली. ठरलं की माझं लगीन भीमरावा संगट. पण आधीची लगीन ठरली होती नव शबुद्धीला, त्यांची लगीन बी लावून दिली बरं सुभेदारानं आपल्या लेकी समजून.
डबक चाळीतून वरात आली पायकळाच्या चबुतऱ्यावर. भाजी मंडई हो, भाजी मंडईत लगीन झालं आमचं. भीमरावाच्या नावानं रामीनं कुकू आलं बघा. आणि ह्या निर्मिकाला लई आनंद झाला आणि पावसाचा शिडकावा आला. पण माझी नजर हळूच गेली भीमरावाकडे. डोळं डबडबलं होतं, माझ्या डोळ्यातून त्रास होत. माय म्हणायची, रामे राजाची राणी होणार बरं. माय नव्हती, बा नव्हती आजचा क्षण बघायला. आणि ह्यांची माय पण हे लहान असतानाच गेली. मी त्यांनी यासनी वाढविलं होतं. समधी घरला आलो, गीत चाललं होतं.